रोज मेहनत करतो, फक्त आपल्या स्वप्नासाठी नाही तर आपल्या मुलाच्या भविष्याकरिता. जीवनात काही गोष्टी अनिश्चित असतात, पण LICचं संरक्षण निश्चित असते. जीवन लक्ष्य पॉलिसी ही एक नुसती LIC नाही तर परिवाराला प्रोटेक्ट करणारी पॉलिसी आहे. यामध्ये प्रत्येक व्यक्तींना अनेक पैसे तो मिळतेच, परंतु दुर्घटना झाल्यास तुरंत एक रक्कम दिल्या जाते आणि दरवर्षी लाख लाख रुपये जे काही तुम्ही बचत करता त्याचे लाख लाख रुपये दरवर्षी मिळाले जाते आणि लग्नाचा खर्च सुद्धा LIC कडून मिळालेली असते. ही अशी योजना आहे, काही नाही झालं तरी पण त्याचे डबल पैसे दिले जाते किंवा अचानक कोणती दुर्घटना घडल्यास पूर्ण हमी LIC, शिक्षणाची जबाबदारी, लग्नाची जबाबदारी ही फक्त LIC of India देत असते. तर आजच अशा पॉलिसीची आपण नक्की माहिती घ्या, आम्हाला बोलवा आणि कुटुंबाला आर्थिक सुरक्षा आणि मुलांच्या शिक्षणाची हमी घ्या. मृत्यू झाल्यास कुटुंबाला वार्षिक रक्कम मिळत असते. पॉलिसी कालावधी पूर्ण झाल्यानंतर एकत्रित रक्कमही मिळत असते. जीवन आणि बचत ह्या दोन्ही एकाच वेळी संयोजन करता येते आणि या सगळ्या बाबी बोनस सकट आयुष्याचं बळकटीकरण, आयुष्याचं आर्थिक बळ हे मिळत असते. मित्रांनो, आज घेतलेला निर्णय उद्याचं जे भविष्य आहे ते ठरवत असते. आपल्या मुलाचं भविष्य काळावर नाही तर योजनेवर सोपवा. जीवन सुरक्षित तर तुमचं लक्ष निश्चित असलं तर LIC चा संकल्प करा. LIC जीवन के साथ भी है, जीवन के बाद. मित्रांनो, आजच संपर्क करा. मी Pawan Giradkar. आजच्यासाठी आम्ही अशा काही योजनेची माहिती या माध्यमातून देत असतो. धन्यवाद.